पन्हाळा तालुक्यातील किसरूळ येथे शेतात वैरणीसाठी गेलेल्या बंडा पांडू खोत वय 82 या शेतकऱ्यावर गव्याने हल्ला केल्याने ते गंभीर जखमी झाले होते. या शेतकऱ्याचा CPR रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. यापूर्वी गव्याच्या हल्ल्यात दादू माटे मोतायवाडी, लक्ष्मण खोत, निलेश खोत काऊरवाडी, तानाजी नरके पोहाळेतर्फ बोरगाव या शेतकऱ्यांचा मृत्यू झाला आहे. बंडा पांडू खोत हे पाचवे बळी ठरले आहेत. तर गेल्या 15 वर्षात 100हून अधिक शेतकरी जखमी झाले आहेत. त्यामुळे अजून किती बळी गेल्यावर वन विभागाला जाग येणार आहे? वन्य प्राण्यांचे हल्ले नेमके थांबणार तरी कधी? वन विभाग प्रभावी उपाययोजना राबवणार कधी? असा सवाल विचारला जाऊ लागला आहे. या परिसरात गव्यांची दहशत वाढली असून जीव मुठीत घेऊन शेतीची कामे करावी लागत आहेत. सातत्याने शेतकऱ्यावर हल्ले होऊ लागले आहेत. त्यांची संख्या झपाट्याने वाढू लागली असून चारा पाण्यासाठी गव्याचे कळप शेतात येऊ लागले आहेत. वन विभागाकडे त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी प्रभावी उपाययोजना नाही. शेताची राखण नाही केली तर पिके भुईसपाट होतात. त्यामुळे दिवसभर काम करून थकलेल्या शेतकऱ्याला नाईलाजाने रात्री राखण करावी लागते. गव्यांची दहशत असतानाच आता बिबट्याची भर पडली आहे. बिबट्याकडून शेळी, कुत्र्यांचा फडशा पाडला जाऊ लागला आहे. शेताची राखण करणं जीवावर बेतेल म्हणून राखण करणं बंद करण्यात आलं आहे. त्यामुळे शेती धोक्यात आली आहे. याबाबत शेतकऱ्यांची एकजूट होऊन वन विभागाला जाब विचारला जाणार का, हे पाहावे लागणार आहे.